आषाढ दर्श अमावस्या, ज्याला दिव्याची अमावस्या किंवा दीप अमावस्या असेही म्हणतात, हा हिंदू धर्मात विशेष महत्त्व असलेला दिवस आहे. या दिवशी दीपपूजन आणि पितृपूजन यांना विशेष महत्त्व आहे, कारण असे मानले जाते की या दिवशी पितरांचा आत्मा पृथ्वीवर येतो आणि दीपाच्या प्रकाशाने त्यांना शांती मिळते, मार्ग दिसतो. तसंच आज आम्ही आषाढ दर्श अमावस्याचं महत्त्व, दीपपूजन कसे करावे आणि या दिवसाबद्दल संपूर्ण माहिती सविस्तर देणार आहोत. आषाढ अमावस्या ही पितरांच्या स्मरणासाठी आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी समर्पित आहे. या दिवशी पितरांना तर्पण, पिंडदान आणि दान केले जाते. असे मानले जाते की या अमावस्याला पितरांचा प्रभाव अधिक असतो आणि त्यांना प्रसन्न केल्याने कुटुंबाला सुख आणि शांती मिळते. या अमावस्येला दिव्याची अमावस्या म्हणण्याचे कारण म्हणजे या दिवशी दीप प्रकाशाने पितरांना मार्ग दाखवला जातो. दीपक लावून पितरांना अंधारातून मुक्ती मिळते आणि त्यांचा आत्मा प्रकाशाकडे जातो. अमावस्या हा अध्यात्म आणि साधण्यासाठी शुभ दिवस मानला जातो. या दिवशी व्रत, जप, तप आणि दान केल्याने पुण्य मिळतं. विशेषतः आषाढ अमावस्या ही पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी विशेष मानली जाते. तर आता आपण जाणून घेऊया की या दर्श अमावस्याला दीप पूजन कसे करावे. या दिवशी दीप पूजन करण्याची खास विधी आहे, तर आपण सविस्तर जाणून घेऊया. सर्वात आधी साहित्य बघूया. तांब्याची किंवा मातीची पंटी, तूप किंवा तीळ, खाद्यतेल, कापसाच्या वाती, कापूर, उदबत्ती, फुले, हळद, कुंकू आणि अक्षदा, गंध चंदन, तीळ, जव किंवा गहू जे आपल्याला पितरांसाठी तर्पण करायचंय. तसंच दूध, साखर, तूप प्रसादासाठी, पवित्र जल अर्थातच गंगाजल आणि ताम्हण किंवा पूजेची थाळी. आता आपण पद्धत जाणून घेऊया. तर सकाळी लवकर उठून स्नान करावे. शक्य असल्यास नदी, तलाव किंवा पवित्र जलाने स्नान करणे श्रेयस्कर समजले जाते. स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि पूजेची तयारी करावी. घरातील स्वच्छ आणि पवित्र जागी म्हणजे की देवघर किंवा एखादी मोकळी जागा असे तिथे पूजा स्थान तयार करावे. यासाठी चौक मांडून त्यावर तांब्याची किंवा मातीची पंटी ठेवावी. पंटीत तूप किंवा तिलाचे तेल भरावे आणि कापसाची वात तयार करून ठेवावी. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी संकल्प करावा, जसा की मी म्हणजे की स्वतःचे नाव घेत आज आषाढ दर्श अमावस्याच्या पवित्र दिवशी पितरांच्या शांतीसाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी दीप पूजन आणि तर्पण करीत आहे. तसेच पंटीत वात लावून ती दक्षिण दिशेला तोंड करून प्रज्वलित करावी, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते.
दीपकला हळद, कुंकू, अक्षदा आणि फुले अर्पण करावी. दीप प्रज्वलन करताना मंत्र म्हणावा. पितरांना आवाहन करून त्यांना तीळ, जव आणि जल अर्पण करावे. तसेच पूजेनंतर प्रसाद तयार करावा. गरजूंना अन्न, वस्त्र किंवा पैशाचे दान करावे. तीळ, गहू, तांदूळ याचे दान विशेष शुभ मानले जाते. तसेच कापूर प्रज्वलित करून दीपाची आरती करावी. पितरांना आणि देवांना प्रार्थना करून पूजा समाप्त करावी. दीप सूर्यास्तानंतरही काही काळ प्रज्वलित ठेवावा. तसंच या दिवशी संध्याकाळी देखील दीपपूजन करण्याची प्रथा आहे. या दिवशी घरातली सर्व दिवे स्वच्छ करून एकत्र मांडावी, म्हणजे की कंदील, निरांजने, समया वगैरे सगळं स्वच्छ करावं. दिव्यांभोवती रांगोळी घालून ते प्रज्वलित करावे आणि त्यांची पूजा करावी. तसेच दिव्याची प्रार्थना करावी की हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. तसेच या दिवशी कणकेचे गुळ घालून केलेले उकळलेले दिवे किंवा पुरण घालून केलेली दिंडे पक्वान्न म्हणून खातात. तसंच अशाच एका कणकेच्या दिव्यामध्ये तुपाची वात लावून तो देवापुढे ठेवावा. पूजेदरम्यान शांत आणि सकारात्मक वातावरण ठेवावे. मांसाहार, मद्यपान आणि तामसी आचरण टाळावे. नंतर दिव्याची कहाणी ऐकावी, ज्याने आयु, आरोग्य व लक्ष्मी याची फळप्राप्ती होते, असं धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितले गेले आहे.